तर तयार झाला आपला काजूवाला चिकन. ही बघ कसली जुना, ही बघ दिसलीच ना.
अरे दिसलीच नाही, पानात होते ती पानात.
तर आमचे काजी काढून झाले आहेत आणि हे बघा एवढे गावले आहेत. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, परत एकदा आम्ही चाललोय काजूच्या बागेत आणि परत एकदा आज ओल्या काजूंची रेसिपी आहे आणि आजची रेसिपी आहे ना ती एकदम फेवरेट आहे माझी आणि ती आहे ओल्या काजूंपासून बनवलं जाणारं चिकन. तर आता आम्ही चाललोय काजूच्या बागेत, ole kaju काढायचे आहेत आणि त्यानंतर पुढची रेसिपी तुम्हाला बघायला मिळेल. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्यासोबत आईसुद्धा आणि आईच्या आजची परत एकदा आपल्या रेसिपी बघू भेटली आणि ही माझी खूप फेवरेट आहे. तर आता आपल्याला काय करूचा,
तर फिराय आणि पिको kaju जमा करूया आणि नंतर मग ओलं शोधूया आणि घरी जाऊया.
हां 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 तर सगळ्यात आधी आपल्या तयार kaju निवडायचे आहेत आणि त्यानंतर ओले काढूया.
ओल्या शोधायच्या, ओले शोधूया आणि मग नंतर घरी जाऊया.
हां हां
आता ही आधी एक वाटेवर ती काढ, ती जुन ती काढून घे ना, तर कोणतरी काढून घे.
काय असं, हां इकडे एक ना तयार आहे, ही बघा, ही बघा तयार झाली आहे मस्तपैकी, एक मिळाली आपल्याला. तर काजूच्या बागेत पोचलो आता आणि आजचा ब्लॉग पण मालवणीतूनच करूया. तर इकडे आमचं फणस आहे बघा आणि यावर्षी थोडं कमी लागलो, गेल्या वर्षी फुल भरलेलो, यावर्षी कमी आहे. तर सगळ्यात आधी आम्ही तयार झालेले kaju निवडतलो सगळे आणि त्यानंतर आपण ole kaju काढतलो. आता सीझन संपत इलो हा, थोडेफार kaju रवले आहेत. आता आम्ही ना हे सगळे kaju निवडून घेतो पटापट आणि डायरेक्ट तुमका ole kaju काढताना भेटतो, कारण हे सगळं दाखवत राहिलंय ना तर मग खूप मोठं व्हिडिओ होतलो. तर आता मी काजी काढूक सुरुवात केलं. हे बघा पिकलेली काज, तयार बोंडू. तर आमका बरेच काजी फिरायची आहेत, या साईडने जाऊन पूर्ण गोल फिरान येऊचा.
ते बघ, हे ते बघ बोलून सुचलेलं, ते बघ, ते बघ, ते समोर मध्ये बघ.
हां पुढे पण आहेत बोंडू. तर काजी काढून हैराण होक झाला आणि हे बघा आई मोडता. तर आता आपल्याक हिरवे kaju काढूक जाऊचे आहेत, जास्त काय दाखवलं नाही कारण एक तास लागलो आमका हे kaju काढूक. आणि यावर्षी काजी जरा कमीच आहेत, तुमका दाखवते. यावर्षी kaju जरा कमीच आहेत होय ना, गेल्या वर्षी एवढं मोठं ढीग असायचो, यावर्षी थोडे थोडे भेटतात.
लय कमी पाव भरा पाव एक kaju चार चार ढीग असायचे मोठे मोठे ना, तर कायच नाही काहीतरी जाईल.
हां तेच, आता फक्त हिरवे kaju काढूचे आहेत तिकडे पुढे की आपण घरी जाऊया.
आधी काढी आणि यावं.
तर खूप गरम होता आणि एक बोंडू भेटलो, तर आता बोंडू खातोय. आ
पाणी लागले.
काय करतो घरात मागायचं काय पुढे काय पडता.
चला पुढची कामगिरी करूया. तर आपले तयार काजी काढून झाले आहेत आणि आता आपण काढतो ole kaju. ही जुन होती दिली ना, ही एकदम जुना.
हम्म. ही बघ चालेल.
ही काढू काय ना, नरम हा.
हम्म.
असे तयार काजी आपल्या काढूचे आहेत असत. हां हे बघा, देठ जाड ती तयार. वरती हा, हा हे बघ, होया हय घोस लागलो.
दोन दोन हे बघ, हे दोन होते दोन दोन ते काय तुझ्या हातात.
दोन आहेत काय की एकच अजून?
एक कवलं दोन
ही जून वाटतं.
काय दोन.
हे बघ, हे पण जुना ना?
हम्म. नाही.
नाही, देठ जाड होय. ती ती ही बघ, ही जुना, हिची झाड आहे.
गेल्या वर्षी असे झोमक होते ना एका दिवस पण पण खाली होत पण खाली ते बघ, ठीक आहे.
हम्म यावर्षी कमी आहेत, खूपच कमी आहेत काजी. ही बघ, ही बघ, ही बघा,
किती काढली बरोबर किती का झाली नाही काढलं होती होती काढली
हे धर, ही जून ना. वरती बरेच आहेत, ती बघ थंय आहेत दोन तीन.
वरती ते राहू दे, दुसरे काढली
काटीन काढूया.
नको ते काढू, कडे काढूया. ही पिकी ही बाई पिकी ही बघ
ही एक कोवळी आहे वाटतं. ही तयार आहे ही बघ, आणि ही जुना ही बघ.
जुडी काहीतरी पाय. हा ही चांगली आहे तयार.
मस्त ना, चिकन मध्ये टाकून एक नंबर लागतं ना. ही बघ कसली जुना, ही बघ दिसलीच ना, एकदम तयार.
अरे दिसलीच नाही, पानात होते ते पानात पानातली दिसत नाही रे, भारीच देटायचं
हा ना, वरचे ती बघ थंय एक मोठी जून आहे.
ते नको आपण ते रवान देते.
तर या झाडावरती आपल्याक एवढे भेटले बघा. आणि अजून आपल्याक त्या झाडावर जाऊचा, तिकडे बघूया किती गावतात.
असं
याच्यावर असत काय बघूया.
तो बघ बापू
फाका तरी बरीच हत.
कसं
ही जुना ना गे, ही ही जुना.
हा होती बघ होती
ओल्या काजूंका आम्ही फाका बोलतो मालवणी भाषेत.
काय रे हे जरा ती पुढे आता ती बस मग.
हे बघ, हे दोनच. ह्या काढू, ही जुना.
हा हो
घर तयार झालेलं हो आतमध्ये, नाहीतर नंतर एकदम छोटं घर गावतलो.
होय दोन ही ही
ही अशी छोटी असतात ना, ही कमी जाड, या ना, या थोडा जाड हा. तर कमी जाडावाला असताना त्याच्यात घर नसतं ना गे, म्हणजे बारीक घर असतं, हिरवं घर असतं.
होय दोन आणि नाही हिरवं असतं तो कलर हिरवा. हे बघ हे दोन दोन होते ते.
ह्या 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 तयार ह्या आणि ह्या.
हा बरोबर चालेल.
हा ह्याक तयार या बघा.
झाडच देत नाही.
काय तर लय होती हिरवी काजू
कमी झाले यावर्षी.
होय गावठी ना निर्माण पण ते
हय का या मस्तच हा, एक तयार काजा आणि एक फका.
झाड केली तरी काढून जरा भरपूर हिरवी काजू
हे पण हा
त्याच्यावर गावठी काजी येऊन लय धमाक होता, हरमाळा होता लय वन वन दुडान वन वन
दमक होता ना. सकाळी किती वाजता येलो आम्ही? नऊ वाजता.
नऊ वाजता येईल
नऊ वाजता येलो, आता साडे अकरा वाजले.
नाही हैराणाक जीव येता नको वाटतं पूर्ण वा धमाक होता वन वन हे होय दोन जण पाहिजे होते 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 बघ
हैराण होत होता ऊन एवढा ना. आता एप्रिल महिनो पण अर्ध झालो. वरती हत पण ते लय वरत हाताक नाही गावाचे.
आतली एक गावची तर होय
यासाठी खत काय बघूया. ही बघ हय एक ही एक गावली मस्तच.
होती बारीक
साईडला काहीतरी लागला पण कर चांगलो. तर आमची काजी काढून झाले आहेत आणि हे बघा एवढे गावले आहेत. हे बघा थोडेफार कोवळे पण काढलंय चुकान. तर आता काजीचो सीझन संपत इलो त्यामुळे कमी गावतात. तर आता आपल्या घराक जावचा, हे सोलूचे आहेत आणि त्याच्यानंतर बनूचा काजी घातलेला चिकन. एक नंबर लागता ना, एक नंबर टेस्ट असता.
हम्म, छान लागतं.
तर आता चला घराक जाऊया आणि पुढची रेसिपी कंटिन्यू करूया. तर आता घरी पोचलो आणि आता हे काजी सुकत घातल्यानं,
सुकत असे हवेर टाकू काय अशो नाही पुन्हा घातले काय पिके होते ते सुकतले तसे काय बाव होय जरा डीक कमी होसाठी
म्हणजे उन्हात नाही घालायचे. हां बरोबर, सावलीत तुम्ही सुकत घालायचे थोडं वेळ ना. हां, या काजूंका डिंक ना खूप असता, तर तो कमी होऊसाठी हे असे हळकत घालायचे आणि नंतर थोड्या वेळान कधी करायचे हे आपण.
कमी होत. हम्म. नंतर डीक जास्त असतं ना कधी पण हे किती वेळ ठेवलं तर एका काय होत नाही. ऊन नाही म्हणजे काय होत नाही. उलट बरं बावती तेवढे बरे
हां, बावती तेवढं डिंक कमी होतलो.
कमी डीक होत हा.
ओके, तर आता हे थोड्या वेळान आपण
हम्म. कधी पण काढायचं संध्याकाळ आता काढलं तरी काय फरक नाही.
ओके आपलं चिकन इला ना की आपण हे सोलूक घेतलो.
चालेल. हम्म.
आता आपण डायरेक्ट तेव्हाच भेटाया.
बरोबर.
चलो.
हम्म.
तर दुपारी आम्ही kaju वाळत घातलेलो, म्हणजे सावलीतच घातलेलो. तर आता ते चिरूचे आहेत ना, आपणच पूर्ण घर नाही काढतलो कारण आपल्या अर्धेच घर होयत, त्यामुळे एकदम शॉर्टकट काम त्या म्हणजे चिरूचा.
हम्म. हो
तर आता चिरून घेता काजी, त्याच्यानंतर त्याच्यातलो गर काढूचो आणि नंतर ते कोमट पाण्यात टाकून त्याची साल काढूची आहे, बरोबर ना.
बरोबर.
तर आता चिरून घेता, हे बघा देठ काढून टाक, पूर्ण चिरायचा.
देत असलं का धरूक गावते
हां, देठाक पकडूक भेटता बोलता. तर हे बघा
अशी चिरायची
या सोप्या काम आहे, तुमका डिंक पण लागायचो नाही आणि पटकन काम होता.
हाताला
विळीवरती कापता, तुमच्याकडे सुरी असत तरी पण होत ना काम, सुरी कसा पकडूक भेटत नाही.
नाही.
चला, एवढे आहेत आपल्याकडे. असं कापल्यावरती फटाफट काम होता.
आगाळ्यावर
हम्म तर असं कापल्यामुळे ना डिंक लागत नाही अजिबात हाताक ना.
नंतर लागते लो घर काढताना तेल लावायचं, तेल लावायचं
हा, गर काढताना लागतलो बरोबर, त्यामुळे आधीच तुम्ही तेल लावून घ्यायचं हाताक. पाच मिनिटातच सगळे काजी आपले चिरून झाले ना, एकदम फास्ट काम.
झाले. हे आता चिरून झाले ना, आता हे सुरीन काढणार घर.
हां
आता तेल लावू काय हाताक जरा, आता तेल दे
ओके, तेल घे तेल.
जरा त्याची बदबत हात बुळबुळीत झाले आणि सूळ लागतली, सूळ सूळ तर हात मध्ये पकडूक गावाचे नाही.
हम्म बरोबर. तर आता हे सगळे
हे आता असं काढू काय हे बघ सुरीन.
गर काढून घेऊचे. सुरीन पटापट काम होतं ना.
हम्म असं वेळ लागत नाही.
हे कमी करत ते कोवळे आहेत ना, थोडे कोवळे पण होते.
कोवळे कोवळे असे नसतं, पोले असतात ते केलं.
मग हा पोले तेच.
एक साईड कमी कापलेली गेली ना,
अच्छा असं झालं काय?
हम्म तसं होतं ते.
हां हां. तर आता फटाफट सगळे गर आई काढून घेता. मागच्या व्हिडिओत आम्ही पूर्ण गर काढलेलो, त्याका खूप वेळ लागलेलो, पण या एकदम सोप्या काम आहे ना,
वेळ नाही लागत.
फटाफट.
चिरले काय कापले काढले
फक्त हात सांभाळून, याचो डिंक खूप डेंजर असता.
बिकडे लागते आता तेल लावलंय
तेल लावल्याशिवाय या काम करूच नाही, नाहीतर ग्लोव्स घालायचे ना,
काय नाही त्याच्या आतमधून येत आहे बीक गॅस म्हणते देखी होतं काय नाही असे बुचून परत गेलो बीक आतमधून गेलो सांगा होतं गॅस काही एक उपयोग नाही.
फाटतात ना ते. हां, ते डिंक एवढं डेंजर असतं ना, ग्लोव्स पण फाटतात. बरोबर.
काळे झाले ते टाकून उद्योग झाले.
<laughs>
हे बरं ना तेल लाव,
हां, तेल लावून बेस्ट, नंतर धुवून टाकायचं एकदम चकाचक.
तेल लावायचं आणि साबण साबण लावून धुवून टाकले का झालं.
तर दहा मिनिटात ना एवढे गर काढून झाले हे बघा, सगळेच्या सगळे.
एक पण बाद नाही घालू बघ काय
हम्म एक्सपर्ट आई.
किती घर काढले ते. हे बघ
तर आता अजून बरीच प्रोसेस बाकी आहे.
कोमट
आता ह्याचा साल काढूचा ना,
चाल पाणी येतो कोमट
कोमट पाण्यात टाकून साल काढूचा, एकदम गरम पाण्यात नाही टाकायचा, नाहीतर उकडान जातील, त्यामुळे कोमट पाण्यात टाकूचा.
नाही उकड उकडा
तर आता हे सगळे भरून आपण पुढच्या प्रोसेससाठी जाऊया.
घरात नाही ना
चिकनचा अजून बाकीचा सगळा दाखवूचा.
सकाळी वेळ अजून करूचा मॅरिनेट करूचा किती किती घालतो
चला ते बघ खाली पडले. ओके, हे बघा. तर आता आम्ही आतमध्ये येलो आणि इकडे आम्ही घेतलो एक किलो चिकन आणि तो आता मॅरिनेट करूचा. तर त्यासाठी घेतलो आला लसूण पेस्ट, मीठ, आपलो मालवणी मसालो आणि हळद.
हळद.
आपल्याकडे दही अवेलेबल नाही आहे, त्यामुळे असंच बनवतो. तर आता आला लसूण पेस्ट, आधी काय टाकायचं, हळद ना. सगळ्यात आधी थोडीशी हळद, आला लसूण पेस्ट, नंतर पण आपल्याला लागतली आहे ना, फोडणे पण लागतली आहे.
होय जराशी फोड फोडणी देताना बस झाली एवढी बस.
मीठ आपल्याला अजून एक तास लागतलो ना तर बाकीचं सगळं करूक, एक तासापेक्षा जास्तच लागत.
हो होय तयार करू. आता मसालो टाकूया मालवणी.
ओके, आपलं मालवणी मसालो झणझणीत,
घरी घरात कुटलेलो आहे आपलं स्वतः.
हम्म घरचो मसालो बस.
बस ना, तिखट होतले परत थोडा आणि
नंतर आपण थोडंसं टाकू शकतो नंतर. तर आता ह्या सगळा मिक्स करून घेता आणि आपण एक तास ठेवतलो.
लागा खाऊ सगळा
मसालो लागा खूप व्यवस्थित.
मीठ मसालो हळद.
चिकन आता महाग झाला थोडा, आमच्याकडे दोनशे ऐंशी रुपये किलो आहे, तुमच्याकडे कसा सांगा.
जरी मी तुला स्वस्त हो का ना.
नाही आता सीझन इलो ना, आता लोक घेतले जास्त.
हम्म.
तर व्यवस्थित मिक्स करून झाला आणि आता ह्या एका तासासाठी आपण ठेवतलो फ्रीजमध्ये. मस्तपैकी मसालो लागन ते.
हम्म.
किचनमध्ये आता ना वाटणाची तयारी सुरू आहे. काय काय घेतलं?
लसूण आला लसूण पेस्ट टाक लावलेली आहे, पण जराशी लसूण टाकूया.
लसूण आहे, तर लसूण घेतलं ना, त्याच्यानंतर कांदो हा. किती आहेत कांदे?
चार.
चार कांदे आणि आपले दोन नारळ, सुके नारळ.
हम्म.
तर हे सगळं भाजून घ्यायचं ना,
ह्याच्यात आता कांदा टाकते आणि
कांदो पण भाजून घ्यायचं. कांदो, लसूण आणि खोबरा आपल्याला भाजून घ्यायचा, त्याच्यानंतर मिक्सराक लावायचा. तर आता काजूगर साल काढायची ना,
सोल आता.
साल काढूची आहे, त्यासाठी कोमट पाण्यात टाकलं ना.
गरम लय जास्त नाही गरम करायचं, साधारण.
कोमट पाणी.
बांधते सोलूक थांबा.
कोमट पाण्यात टाकल्यावरती ना त्याची साल निघता इझिली आणि त्याचं डिंक पण निघून जाता. तर आता सोलूक घेतल्यानं
हे बघ,
हम्म, लगेच निघतात. गरम पाण्यात टाकले ना का लगेच निघतात.
हे बघ, हे बघ,
हम्म.
शिसायला येणार.
चला फटाफट आता सोलून घेता सगळे गर.
लय जास्त पाणी गरम केलं तरी ना शिजतात,
मऊ काढतले. नॉर्मल कोमट पाणी.
जास्त नाही. आगीच नाही, एकदम कोमट करायचं, हात घालण्यासारखे.
ओके, तर आपले सगळे गर मस्तपैकी सोलून झाले होते बघा. चला आता पुढच्या रेसिपीला सुरुवात. तर आता आपल्या रेसिपीक सुरुवात होता. सगळा साहित्य घेतले ना, काय काय घेतले ना बघूया.
तेल,
तेल हा, त्याच्यानंतर आमचो मालवणी मसालो, चिकन मॅरिनेट केलेला.
मालवणी मसाला, चिकन, आला लसूण आला लसूण पेस्ट, कढीपत्ता, टमाटा, कांदा, कांदा, काजूगर.
ओके, टोमॅटो एक घेतला ना टोमॅटो, कांदो, आपली ओले काजूगर. कांदो किती घेतलं?
अख्खो कांदा होतो, एकच कांदा आपण एवढं मोठं होतो त्यामुळे नाही झालं.
मोठो. ओके, मोठो कांदो हा. तर आता
तेल पर आधी तेल घालूया.
बघूया सगळ्यात आधी तेल. तर आता कांदो टाकले ना, कांदो लाल होईपर्यंत आपल्यात परतूचा ना. कढीपत्ता, टोमॅटो, तर आता आला लसूण पेस्ट.
बस
हम्म. तर आपल्याकडे चिकन मसालो पण हा, तर तो आता टाकून घेता. मग कशी सांगू की विसरलं.
आठवण नाही
हम्म. चिकन मसाला महत्वाचा,
विसरायला वासासाठी.
त्यांना टेस्ट येता मस्त पैकी.
भारी वास बघ कसं छान. सगळं संपून टाकलं नाही संपलं ना,
हम्म, तेवढं लागतलं.
सगळं झालं. हो,
तर आपलं मालवणी मसालो पण थोडंसं टाकून घेता, मग अशी कमी झालो आता थोडंसं.
उकडी जायचं.
चिकन, वा.
तर चिकन बघा मस्तपैकी मिक्स करून घेतले ना. आणि काजी कधी टाकूचे?
नंतर उकाळल्यावर कशा नाही तर उकाडले का त्याच्या पीठ होतं त्याचं.
हा म्हणजे नंतर टाकायचा.
जरा ते वापले वापले झाले वाफेवर शिजले तरी चालतात नंतर मग.
हा बरोबर, चिकन शिजल्यानंतर टाकूचे.
आणि चिकन शिजाने चिकनाबरोबर ठेवले शिजाक ना तर त्याची चाप ह्या होतं म्यान.
हा बरोबर, उकडान चाप पाणी होतं ना, म्हणून हे शेवटला टाकूचे.
तसे नाही कच्चेच राहू होय, कच्चे राहू होय मग बरे लागते.
ओके, मस्तपैकी बघा. तर चिकनला ना पाणी सुटतं जास्त, त्यामुळे जास्त पाणी वगैरे घालायचं नाही. तर आता याच्यावरती झाकण ठेवून आम्ही मस्तपैकी शिजवतलो.
वरती
तर याच्यावरती झाकण ठेवून याच्यावरती पाणी घालायचं आहे ना,
हो दाखवते
म्हणजे करपाचं नाही बस.
बस.
तर या पाणी ना उकळान उकळान गायब होतला थोड्या वेळान आणि आतमधलं मस्तपैकी शिजतला.
चल
पंधरा मिनिटं झाली आहेत. पाणी बघा किती सुटलं.
हे संपला, हे सुटला.
या उकळान उकळान संपला, शिजला. थोडा बाकी आहे ना, अजून थोडा शिजावया.
शिजा पाहिजे.
परत झाकणं ठेव.
आणि अजून घाली काय ह्याच्यात नको.
आता बघूया, मस्तपैकी पाणी सुटलं बघा,
जर टाकूया शिजला आता जर टाकूया.
शिजला असत ना. तर आता चालले ole kaju करत. हे लवकर टाकूचे नसतात ना, लवकर टाकले तर जास्त शिजतले.
लवकर शिजत शिजन या होतं ना नरम, हे वाफेनच होतले आता त्याच्या असे.
हा, चिकन मस्तपैकी शिजला आणि त्याच्यानंतर आम्ही kaju टाकलो.
आता वाफ लागली ना
अजून एक उकळी ठेवची ना,
वाटण वाटण नंतर टाकूया, एक उकळी येईल का
हा वाटण टाकूचा एक उकळी इल्यानंतर.
नाही तेवढंच घालूया.
आता वाटण जमा कशी आम्ही मिक्सरला लावलं, भाजलाला वाटप ना,
किती आपल्याला यायला आता काही जाड नको ना,
सगळं नाही टाकलं ना, जेवढं लागत तेवढंच टाकायचं अंदाजावर.
जास्त नको, जास्त घातल्या तर लय ह्या होता ना, तिखट कमी होतं.
हम्म, आपण सुक्का चिकन बनवतो. चिकन आपला रेडी होतं तिला वाफ इली. आता शेवटचा आपला एक काम रावला, हा म्हणजे कोथिंबीर टाकायचा.
तर होतले आता वाफेन आपणच होतले तयार. आता शिजायचे नाही जास्त जर
तर आता याच्यात कोथिंबीर.
मस्त पैकी दिसता चिकन. या चिकन सोबत आपल्या खाऊची काय करतला भाकरी.
मग भाकरी
वा,
खरे
हम्म बस झाली. मस्त पैकी दिसता बघा कोथिंबीर. तर आता गॅस बंद करून त्या थंड होईपर्यंत ठेवायचा. एकदम पण थंड नाही, नॉर्मल. फायनल टच.
करू बंद कर.
हा बंद कर.
चला.
चला आता थोड्या वेळात रेडी होतला.
हम्म.
तर तयार झाला आपला काजूवाला चिकन.
kaju chicken.
मस्तच, वाह, मस्तच kaju दिसतात, तोंडात पाणी सुटला. तर आता भाकरी झाली ना की आपण ताव मारूया.
हम्म ताव मार.
चला चिकन रेडी आहे आणि आता भाकरी सोबत खाऊन बघूया कसा झाला. आता दिसता तर एक नंबर.
घ्यायचं बाबांका.
चला तर मित्रांनो, तयार आहे आपला चिकन विथ kaju. तर खाऊन बघूया कसा झाला आता. एक नंबर. तर आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढाच. भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.